विरोधी पक्षनेते पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून नाव निश्चित झालेलं आहे. भरपूर दिवसापासून चर्चा चालू होती, विविध बैठका होत होत्या. आपण जर पाहिलं मागे काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मातोश्री इथे बैठक झाली आणि त्यामध्ये या विषयावर चर्चा झाल्याची बातमी समोर आली. त्यामुळे भरपूर दिवसापासून या विषयावर चर्चा चालू होती आणि अखेर नाव निश्चित झालेलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्याच आवडत्या मराठी चॅनलवर. आता मागे झालेल्या मातोश्रीच्या बैठकीत दोन नावं पुढे आली होती, समोर आलेली होती. विरोधी पक्षनेते पदासाठी ही दोन नावं समोर आली होती. पहिलं म्हणजे आदित्य ठाकरे यांचं नाव सुद्धा समोर आलेलं होतं आणि दुसरं नाव bhaskar jadhav यांचं देखील नाव समोर येत होतं. आणि अखेर त्यावर आपण असं म्हणू शकतो की त्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की उद्धव ठाकरे पक्षाकडून, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून हे नाव निश्चित झालेलं आहे. तर bhaskar jadhav यांचं नाव उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून विरोधी पक्षनेते पदासाठी निश्चित झालेलं आहे. आता या संदर्भात उद्धव ठाकरे हे पत्रकारांशी बोलले, ते काय म्हणाले ते पाहणं महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, आज आम्ही विरोधी पक्षनेते पदावरती दावा केलेला आहे आणि साहजिकच आहे, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, महाविकास आघाडी म्हणून या पुढची वाटचाल जी आहे ती आम्ही एकत्र करणार आहोत. इतर सुद्धा ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल देखील आमची चर्चा सुरू आहे. आज आम्ही विधानसभा अध्यक्षांकडे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदासाठी माननीय भास्कररावजी जाधव यांच्या नावाची मागणी केलेली आहे, असं विधान पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी केलं. आता आधीच संख्याबळ कमी आहे आणि त्यातल्या त्यात अशी बातमी समोर येते, सूत्रानुसार अशी माहिती समोर येते की महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्षनेते पदावरून थोडा वादविवाद होण्याची शक्यता आहे, अशी बातमी समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेस विधान परिषदच्या विरोधी पक्षनेते पदासाठी दावा करणार आहे, अशी माहिती समोर येते. आता या संदर्भात नाना पटोले यांनी वक्तव्य केलेलं आहे. ते म्हणाले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं संख्याबळाच्या आधारे विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदी दावा केला असेल तर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद संख्याबळाच्या आधारे काँग्रेसला द्यावे, असा प्रस्ताव नाना पटोले यांनी ठेवलेला आहे. आता आपण जर पाहिलं तर विधान परिषदमध्ये विरोधी पक्षनेते हे अंबादास दानवे आहेत. आता नाना पटोले म्हणाले की विधान परिषदमधील विरोधी पक्षनेतेपद हे काँग्रेसला मिळायला हवं, अप्रत्यक्षपणे तोच त्यांचा दावा होता. आता यामध्ये जर पाहिलं तर एका पत्रकाराने हा प्रश्न विचारलाच की अंबादास दानवे यांना हटवून काँग्रेसचा नेता हा विरोधी पक्षनेता असावा का, तर त्यावर नाना पटोले काय म्हणाले ते बघणं महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, एक विधिमंडळाच्या कामकाजातील जी काही परंपरा आहे त्या परंपराप्रमाणे ज्याचे जास्त आमदार त्यांचा विरोधी पक्षाचा नेता असतो. ही परंपरा आहे आणि आपला हा नियम आहे. त्याला कोणाला हटवा कोणाला बसवा हा विषय त्याच्यात होऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया या प्रश्नावर अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली. आणि त्यामुळेच विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीमध्ये वादविवाद होण्याची शक्यता दिसतीये. अतिशय जास्त प्रमाणात ही शक्यता आहे. आता या बाजूने अर्थातच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून विरोधी पक्षनेते पदासाठी, विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांचं नाव निश्चित झालेलं आहे. आता यावर महाविकास आघाडी यांचं काय स्पष्टीकरण राहतं, काय चित्र समोर येतं हे पाहणं गरजेचं आहे. तसेच विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदाचा जो निर्णय आहे होणार की नाही, हा निर्णय हा विधानसभेच्या अध्यक्षांचा असतो, त्यामुळे ते काय निर्णय देतात ते पाहणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. अजून शरद पवार यांचं वक्तव्य या संदर्भात आलेलं नाहीये, ते या संदर्भात काय म्हणतात हे पाहणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर संपूर्ण महाविकास आघाडीचा काय निर्णय होतो ते पाहणं सुद्धा गरजेचं होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्षनेते पद भास्कर जाधवांना मिळणार का, व तसेच जर आपण पाहिलं तर विरोधी पक्षनेतेपद हे देणार का, हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. धन्यवाद.